आपण पाहणार आहोत सोलापूर APMC Solapur Siddheshwar market यार्डातील कांदा बाजारभाव 13 जून 2024 रोजीचे गुरुवारचे. सोलापूरमध्ये कांदा आवक 85 गाड्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे निवडक 2900 ते 3200 रुपयापर्यंत विकले गेले. तर मोठा कांदा 2700 ते 2800 रुपये, मोक्कल 2500 2600 रुपये, मीडियम 2300 2400 रुपये, गोल्टा कांदा 1900 ते 2200 रुपये, गोल्टी कांदा 1600 1800 रुपये, चिंगळी कांदा 1400 1500 रुपये असा बाजारभाव एकंदरीत सोलापूर APMC Siddheshwar market yard Solapur येथे पाहायला मिळाले.
बाजारभाव आपणास पाहायला मिळाले. तर 4 नंबरचे कांदे 700 ते 1200 रुपये, तर गोल्टा गोल्टी 1500 ते 2200 रुपयापर्यंत विक्री झाली.
धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
700 ते 1200पर्यंत 2629 गोणी, 1200 ते 1800पर्यंत 4502 गोणी, 1800 ते 2500पर्यंत 10,620 गोणी, तर 2500 ते 2800 या दरम्यान 3391 गोणी, तर 2900 ते 3100 टॉप बाजार 258 गोण्यांना आपणास.